तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे sakkhhyabahinisakkhhyajava. तर आता टायटलवरून तुम्ही सगळ्यांनी वाचलंच असणार आहे की नेमकं आजच्या व्हिडिओमध्ये काय असणार आहे. तर आजचा व्हिडिओ म्हणलं चला दाजींची जरा sakkhhyabahinisakkhhyajava आज इंटरव्ह्यू घेणार आहे दाजींचा. तर ते कसे प्रश्न असते आणि काय असते आणि दाजी तुम्हाला ते चालले होते, त्यांना म्हणलं जाऊ नका अजिबात, आज तुमचा आम्हाला इंटरव्ह्यू घ्यायचा आहे दोघी बहिणींना.
हा, विचारा.
आणि आठ अशी असणार की आम्ही तुम्हाला काही बी प्रश्न विचारू शकतो घरगुती, हा त्याचं उत्तर तुम्ही खरं खरं
ओके, चालेल ना, चालेल चालेल.
खरं खरं द्यायचं.
द्यायचं.
नो प्रॉब्लेम.
आणि आता हा तर आता हे कसं घरात असल्या विषय वेगळा, पण तुम्हाला माहिती आहे आपल्या व्हिडिओमध्ये रियालिटी असते, जे पण काही ते खरं. मी म्हणलं चला आज, ताई म्हणली चला आज कॅमेरा सुरू करू आणि मग दाजींना प्रश्न विचारायचे, दाजींनी ते काय उत्तर देते आणि ते सगळे व्हिडिओमध्ये काही होणार आहे. तर पहिला प्रश्न दाजी तुमचा असा असणार आहे.
पण खरं हा, खरं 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 बोलायचं,
हा
खरं खरंच बोलणार ना, समोरासमोर कॅमेरा चालू आहे, ते काय खोटं त्याच्यामध्ये काय?
खोट बोलायचं नाही.
हा तर चला ताईंनो, तुमच्या दाजींच्या आता पहिला प्रश्न तुमच्या दाजींसाठी असा असणार आहे की दाजी तुम्हाला आता किती दिवसापासून आम्ही दोघी बहिणी म्हणतो, कारण आता संध्याकाळी लेट नाईट जास्त उशीर बघा कधी त्यांना बाहेर जावं लागतं कामानिमित्त, पुण्याला हे ते म्हणजे बरेचसे कामं असतात. आता बिझनेसच्या क्षेत्रामध्ये खूप सारे कामं असतात, पण त्याच्यातून पण आम्ही त्यांना म्हणलेलं एक टाइम फिक्स करायचा 6 किंवा संध्याकाळचे 7, की तुम्ही घरी आले म्हणजे आलेच पाहिजे. तरी पण तुम्ही रोज म्हणता हा येतो येतो उद्यापासून नक्की येईन नक्की येईन, तरी सुद्धा तुम्ही रोजच उशीर करता, का करता बरं सांगा?
अरे बाबा, बरं ठीक आहे ठीक आहे. मी तुम्हाला कॉमन आणि सच्चाई नाही, कॉमन आणि प्रॅक्टिकल सांगतो.
तुम्हाला 8 वाजेपर्यंत आम्ही टायमिंग दिला, 9 पर्यंत दिला,
असं कोणत्याच माणसाला वाटत नाही की मी रात्रपर्यंत बाहेर राहावा किंवा बाहेर एवढ्या थंडीचं बाहेर राहावा. पण काय असतं, प्रत्येक माणसाची रिस्पॉन्सिबिलिटी, उद्याची जिम्मेदारी. लेडीजचं काय असतं, ज्या लेडीज खास करून घरी असतात, म्हणजे घरी असतात, त्यांना काय वाटतं आजचा दिवस आपल्या घरातला 7 वाजता यावं. ठीक आहे, तुमचं ते मी त्या गोष्टीला जाणू शकतो का लवकर घरी यायला पाहिजे 7ला 8ला. पण माणसामागं काय असतं, त्याच्या मागं उद्याच्या पण जिम्मेदारी आहेत. उद्या मला काय करायचंय, परवा काय करायचंय, किंवा एक हप्त्यानंतर असं काही भरपूर कामं असतात. आणि बाहेर असतो ना माणूस, त्यामुळे काय असे सर्कमस्टन्सेस बनतात, म्हणजे ॲटमॉस्फिअर, का त्या कारणामुळे उशीर होतो. उशीर झाल्यावर अर्धा तास, 1 तास, 2 तास, दररोजच कहाणी नाही पण होऊ शकतो, होतात हे उशीर होतात. दररोज नाही का प्रत्येक उशीर होणारा माणूस कुठेतरी पार्टी करत असेल किंवा बसला असेल, असं लेडीजनं पण गृहीत नाही धरायला पाहिजे का त्यांनी समजायला पाहिजे का आज उशीर झाला असेल किंवा त्याचे स्वतःचे काही कामं असतील किंवा घरच्या भरपूर रिस्पॉन्सिबिलिटी असतात. येताना ते बिचारे सब्जी घेऊन येतात, भाजीपाला सगळ्या गोष्टी घेऊन येतात ना, म्हणजे सगळ्या त्या गोष्टी आपण घरात असताना फक्त एवढाच विचार करतो 5 वाजलेत आणि 7 वाजता त्यांनी यायला पाहिजे. पण तुमचा जो 7 वाजता टाइम आहे, त्यांना 7 वाजता घरी जायचा टाइम पकडला, त्याला 6 वाजता तयारी करावं लागेल, मला जायचंय. पण तेवढ्याच्या
मग ती तयारी केली पाहिजे. मग
मध्ये काही काम आले, जॉब पर्सनचं ठीक आहे, ते टायमाला येऊ शकतात, हे करू शकतात. पण जे बाहेर दररोज जातात, बिझनेस लाईन आहे, कोणाची काय लाईन आहे, कोणी व्यापार करतात, कोणी काय करतात, त्यांना टायमावर येणं माझ्या दृष्टीने तरी पॉसिबिलिटी नाहीये. आता मला दुकान बंद करायचं आहे आणि 10 गिऱ्हाईक जर आले तर मी त्यांना असं नाही म्हणणार का माझं दुकान आता बंद होणार आहे किंवा हॉटेल बंद होणार आहे. आपण त्यांचं हे केलं पाहिजे, म्हणजे त्यांना हॉस्पिटॅलिटी द्यायला पाहिजे का, पण ठीक आहे माझ्याकडे आहे करतो त्यावेळेस. त्यावेळेस जर मी म्हणलो नाही, मला बायको म्हणली आणि घरचे म्हणले 7लाच घरी जायचं, तर ते म्हणतात हे कोणता प्रकार आहे, असं म्हणजे त्या गोष्टी घडतात.
<laughs>
पण आपण तुम्हाला आठवतं का
पण पण आम्ही रोज म्हणतो, तुम्ही आम्हाला प्रॉमिस केलं, म्हणजे म्हणले होते की उद्यापासून मी नक्की येणार, म्हणजे नक्की येणार, मग का बरं नाही येत तुम्ही?
आता दुकानावरचा विषय निघाला, तुम्हाला आठवतं का आपण दिल्लीला गेलतो एका शॉपमध्ये, आपण 9, 9:30ला गेलो तर शॉपचं शटर थोडंसं असं लागलेलं होतं, तर आम्हाला वाटलं ओपन आहे चला, तर तिथं आम्ही हे केलं तर त्यांना टायमिंग संपला, आता उद्या या. मी म्हणलं आम्हाला क्वांटिटीने हे करायचंय, ते काही असो म्हणले तुमची क्वांटिटी असो नाही तर काही असो, शॉपचा टाइम क्लोज झाला, आता तुम्ही उद्या या. म्हणजे
ते काय काय थिंग्स सिटीमध्ये लोक करतात, पण आपण तसं नाही करू शकत. आपलं तसं नाही एवढं, म्हणजे एवढा बी प्राऊड बिझनेस नाही का लगेच एकदम स्ट्रिक्टली, तसं नाही.
स्ट्रिक्ट.
तसं तसं नाही, बिझनेसचा विषय नाही, वेळेला घरी येणे हा विषय चाललेला आहे.
कधी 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 घडतं ते, कधी कधी माणूस यायचा सगळे प्रयत्न करतात पण उशीर होतो, त्यांच्या मागे त्याचे कारण असतात. कधी काही प्रॉब्लेम येतात, 100 बाहेर असणाऱ्या माणसाला 100 प्रॉब्लेम येऊ शकतात. कधी कोणी भेटलं किंवा कधी गाडीचा प्रॉब्लेम झाला, कधी काही पण ऍटमॉस्फेरिक लय प्रॉब्लेम असतात, ते
नाही, एखाद्या
बघा बर का उत्तर
प्रॉब्लेम तुम्हाला
वेळेस ऍग्री आम्ही, एखाद्या वेळेस ऍग्री आम्ही का होऊ शकतो प्रॉब्लेम, पण रोज रोज व्हाय, रोज रोज
कसं दिलंय.
रोज नाही, रोज नाही, रोज नसतो तो, आठवड्यातून 4 वेळेस होत असतो आहे ना, 2
का गाडीचा का
<laughs>
वेळेस नाही होत.
दोन वेळेस मित्र भेटते, चार वेळेस
हा, नाही नाही.
हा म्हणजे
गाडीचा, एखाद्या वेळेस हॉटेलला कस्टमर येतं लेट
हा म्हणजे
हा
नाईट.
अशा गोष्टी घडतात त्या येऊन पण, किंवा उद्याचा प्लॅनिंग करायचा असतो, काउंटर क्लोज असतं, कोणाचं लेबरचं काय काम असतं भरपूर.
हा. आणि मग घरी आल्यावर डोकं नाही चालत का?
हा नाही ना, तिथं नाही, ते ऑन टेबलवरच पाहावं लागतं ना, ऑन the spot.
तिथं चालतं बाहेर.
घरी आल्यावर काय करणार आहे, घरी आल्यावर तुमचं तेच चाललेलं काय घरातल्या आपल्या घडामोडी, तर मग त्याच्यामध्ये तिकडचं लक्ष द्यावं, घरातलं द्यावं. आणि घरी आल्यावर जर मी तसं केलं, तुम्ही म्हणता परत घरी पण तेच आणि बाहेर तेच, त्यामुळे त्या गोष्टी तिकडच्या तिकडेच खतम करून नंतर घरी यायचा माणूस प्रयत्न करतो असं.
बर बर, ठीक आहे. आता
ते झालं. आता
हे खरं.
दुसरा प्रश्न ताई विचार, दुसरा प्रश्न विचार काय
हा
दुसरा प्रश्न माझा असा आहे का माणसं पुरुष मंडळी <laughs> ड्रिंक का करतात?
काही पण.
कारण ती हा दारू.
ड्रिंक म्हणजे दारू. लय सुंदर प्रश्न विचारला नाही, लय सुंदर प्रश्न विचारला. नाही नाही, खरंच एवढा सुंदर प्रश्न विचारला, का करतात? आता हे बघा, प्रत्येक
आता थांबा थांबा, आता हे कारण नाही चालणार का आम्हाला टेन्शन असतं, आमच्या माग काम असते तर.
टेन्शन पाहिजे तुम्हाला सांगतो, टेन्शन
हा, कारण आमचं दाजींचं काय नाही, महिन्यातून एकदा किंवा दोनदा बस. आता ते काही जनरल आहे, लोकल म्हणजे सगळेच जण घेतात आजकाल, कुणीच असं नाहीये की बाबा नाही घेत म्हणून असं.
नाही पण हा हा जनरल म्हणजे कसं ते
आणि त्यांचं कारण काय असतं का आम्हाला आर्मी पोटातले किडे मारायला देते. तसं मी कधी जर म्हणलं ना त्याच्यावरून मी जर कधी बोलले ना तर ते लगेच म्हणणार आम्हाला वरतूनच परमिशन आहे आणि त्याच्यातून पोटातले किडे मारते, आजार नाही होत.
नाही नाही ते आहे का, अरे ते राहिली परमिशनची बात, आम्हाला तर म्हणजे रिटायरमेंट माणसाला थोड्याफार भेटतात, आणि आम्ही जर त्या बॉटलचा यूज नाही केला कुठं तर मग ते सरकार गव्हर्नमेंट बरोबर गद्दारी केल्यासारखं नाही व्हायचं का?
अयो.
घ्यायचीच नाही ना मग गव्हर्नमेंट कोण, पण नको म्हणायचं आम्हाला,
ते देतात ना तुम्ही वरून, असं नाही म्हणता येत, ते येतात पण ठीक आहे आपण
असं काहून नाही मानतायत?
अगं ताई, तुला फ्री मध्ये मी आता उद्या तुला XYZ एखादा व्यक्ती म्हणलं धर तुला फ्री मध्ये 3000 रुपये ड्रेस घे, तू नको म्हणशील का?
त्या
ड्रेस वेगळा आहे, हे वेगळं आहे.
हा नाही नाही, ते फ्रीमध्ये पण नसतं ते, पण काय असतं त्या गोष्टी का दिल्या तुम्हाला सांगतो.
ऐका ना, गव्हर्नमेंटला म्हणा आम्हाला काजू बदाम द्या, ते नको.
त्या गोष्टी का दिल्यात गव्हर्नमेंटने हे सांगतो.
हम्म.
तुम्ही रिटायरमेंट नंतर किंवा असल्यानंतर आजकाल असं झालंय, कुणालाच कोणाबरोबर बोलायला टाइम नाही.
हम्म.
अय्यो.
कोणाला म्हणलं तर 5 मिनिटांनी फोन करतो, 10 मिनिटांनी करतो, किंवा एखादं म्हणलं मित्र मित्र गेट टुगेदर तर नंतर येतो, मला घरचं काम आहे, मला हे. पण जर म्हटलो आज कॅन्टीनला गेलो तर घेऊन आलोय, तर 15 मित्र बरोबर 17 मित्र येतात. म्हणजे बघा किती एकत्रितपणा होतो.
अय्यो.
तो एक एकत्रितपणा येण्याचं साधन आहे.
बरोबर आहे.
त्याला मी लई मोटिवेट नाही करत, पण ते कधी कधी महिन्यातून 2 महिन्यातून जर तुम्ही घेतलं, मी एक जे सच्चाई ते बोलतोय, महिन्याभरातून एकदा जरी तुम्ही केलं, तसे पण थंडीचे दिवस आहेत, एखाद्या वेळेस चालू शकतं.
पण थंडी आम्हाला पण वाजती.
पण गेट टुगेदर आणि एकत्रितपणा येणं त्या गोष्टीमुळेच वाढतो.
पण
त्या गोष्टीला कुणीच मना नाही करत. एखाद्याला जर म्हणलं ना आज जागरण आहे जेवायला चला, किंवा ते जेवण टाळतील, पण जर म्हणलं ना आज असं असं थोडंसं आहे म्हणजे ते म्हणते ठीक आहे चला, त्या बहाण्याने 1-2 तास 3 तास 4 तास लोक एकत्र बसू शकतात.
थंडी
अशी एकच गोष्ट आहे सामान्यमध्ये की त्यांनी 4 तास लोक एकत्र बसतात.
हा, म्हणजे
दाजी,
म्हणून हा
आजकाल कोणी कोणाला 5 मिनिटं टाइम द्यायला नाहीये. घरामध्ये पण बघा, पहिले टीव्ही नव्हते, मोबाईल नव्हते, तर लहान मुलांपासून तर वयस्कर माणसांपर्यंत एकजुटीने जेवायचे, एकजुटीने बसायचे, एकजुटीने बोलायचे, सगळ्या काही गोष्टी व्हायच्या. पण आजकाल प्रत्येकाने घराघरी जवळजवळ सरसपट जर 8 माणसं असले तर 6 हजारांना त्यातला मोबाईल आहेच आहे. म्हणजे असा प्रकार असतो, कोणालाच कोणासंग बोलायला आणि कोणालाच कोणासंग यायला टाइम नाहीये.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का त्यांनी बोलायला तुम्ही मित्र एकत्र बसता?
मी त्या त्या गोष्टीला ऐकून घे, त्या गोष्टीला मी मोटिवेशन अजिबात देणार नाही.
पण
ती गोष्ट चांगली नाहीये, कोणी नाही घ्यावा. ही माझी पण वय
पण कारण ऐका ना, काही काही फॅमिलीलाही म्हणजे त्या गोष्टीतून हे होत चाललीत नाही.
काही हाय सोसायटीमध्ये किंवा मिडल क्लास आहे, त्यांनी घराघरामध्ये कॉमन बनवले घेतात सर्व एकत्र बसून. पण मी त्या गोष्टीला मोटिवेशन अजिबात देणार नाहीये. ते एक प्रकारचं व्यसनच आहे. पण कधीतरी महिन्यातून एखाद्या वेळेस तुम्ही एखाद्या फंक्शनला घेत असाल तर that well and good आहे, असं काही नाही. ते डॉक्टरांनी पण एक सांगितलं की बॉडीसाठी ठीक आहे, पण ते एक व्यसन म्हणून किंवा ते पाहिजेच म्हणून ही गोष्ट पाळू नका. म्हणजे घरच्यांना पण बरं वाटेल आणि तुम्हाला वैयक्तिक मनामध्ये बरं वाटेल. गेट टुगेदर घ्यायचं तेच साधन आहे असं नाही म्हणत, पण एक त्या गोष्टीने माणूस येतं आणि महिन्यापासून महिन्याभरात तुम्ही एकत्र जर एकदा आले तर स्ट्रेस कमी होईल. स्ट्रेस कमी झाला तर या सोसायटी सारख्या गोष्टी एकमेकाचे प्रॉब्लेम शेअर करू शकता आणि प्रॉब्लेम या गोष्टी शेअर व्हायलाच पाहिजे. मी म्हणत नाही का ते पितानीच वगैरे प्रॉब्लेम शेअर होतात, पण ते बोलल्या ते घेतल्यावर किंवा थोडंसं माणूस जरा जास्त खुलून सांगतो का माझं असं असं आहे तसं तसं. त्यामुळे मी त्या गोष्टीला म्हणजे एकदम खराब नाही म्हणत आणि मी त्याला मोटिवेशन नाही करू शकत का कोणी घ्या, ते व्यसन आहे, ते नाही घेतलं पाहिजे, ते एकदम 100%.
पण प्रत्येक प्रत्येक लेडीजला वाटतं की आपल्या नवऱ्याने नाहीच घ्यावा.
हा, मग हेच प्रश्न आमचा होता.
हा, हे कॉमन आहे प्रत्येक या दुनियातल्या कोणत्याच लेडीजला वाटत.
मग ते एकदा जरी ते हप्त्यातनं एकदा घेत असेल किंवा महिन्यातनं एकदा घेत असेल तरी प्रत्येक लेडीजला वाटतं की आपल्या नवऱ्याने दारू नाही प्यावा, असं प्रत्येकीला वाटतं.
हा, आणि म्हणूनच ते प्रश्न तुम्हाला विचारला होता. बरं चला.
हा मग नाही, मग त्या प्रश्नाचं उत्तर असं आहे का मी ॲग्रीड आहे त्या गोष्टीला की कोणत्याच लेडीला असं वाटणार नाही की माझ्या नवऱ्यानं ड्रिंक करावं किंवा महिन्यातून एकदा कधी नाही पिऊ म्हणजे पिवा असं कोणालाच वाटत नाही. पण मलाच लेडीजला तेच गोष्ट कोणाची, तुम्ही जे थोडाफार स्ट्रेस तुमच्यामुळे जर नवऱ्याला कोणाला होत असेल असं तुम्हाला जाणवत असेल ते थोडासा कमी करावा, किंवा आपल्याला वाटतंय का नाही माझ्यामुळे नवऱ्याला थोडंसं हे होतंय ते थोडं कमी करावं किंवा त्याला समजून सांगावं.
तुम्ही स्ट्रेस थोडा कमी करा, त्या ऑटोमॅटिक त्यांचं समजा स्ट्रेसमुळे होत असेल तर स्ट्रेस कमी होईल, किंवा त्याच्यावर रिस्पॉन्सिबिलिटी विचारा, त्याला जाणून घ्यायचा प्रयत्न करा का बरं घेतोय. जरुरीच नाही का हर कोई एन्जॉय करण्यासाठी ड्रिंक करत बोलतो असं नाही.
तसं तसं नसतं, तसं नसतं. हे बघा, आता ड्रिंक करण्याचे माणसांचे कारण लय भारी बरं का, सांगते म्हणजे आता आपलं हा मला लय टेन्शन आहे बरं का.
मला लय टेन्शन आहे, मला लय टेन्शन आहे आज.
ते एक झालं का आज मला लय टेन्शन आहे, ते झालं.
हम्म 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 हम्म.
दुसरं कारण रागवायचं ना,
त्या कारणावर तुम्ही थोडं गौर करून बघा ना, असू बी शकते एखाद्याला.
ऐका ना, हा मला लय टेन्शन आहे झालं एक नंबर एक. आज मी लय खुश आहे बर का, आज मी लय खुश आहे झालं दोन, म्हणजे टेन्शन मध्ये प्यायची, आज मी खुशीमध्ये प्यायची. तिसरं एक असतं का आज मला लय मोठी आनंदाची बातमी मिळाली बर का, तिसरं एक. चौथं एक काय असतं की आज माझं एक काम होणार होतं ते झालंच नाही. म्हणजे असं आता माझे वडील पण पितात, म्हणजे थोडंसं काय आहे सराउंडिंग मध्ये सगळेच नातेवाईक पितात, तर त्याच्यामुळं थोडंसं कानावर ऐकून म्हणजे खुशीमध्ये लोक पितात, टेन्शन मध्ये पितात, गम मध्ये पितात, कोणाच्या लग्नात नाचायचं असलं तरी पितात, जत्रेला पितात, कुठं पितात, नुसतेच पितात.
नाही नाही, ते त्या गोष्टीला तर आपण मोटिवेशन नाही करत,
बरं चला असं.
म्हणजे त्याला कारण नाही लागत.
तसं नाही करायला पाहिजे.
नाही सांगते मी एक, म्हणजे
पण एखादा ऐका ना ताई, नको एखादा जर महिन्यातून किंवा 2 महिन्यातून एखादा घेत असेल, ते मित्र मित्र थोडीशी नॉर्मल पार्टी करत असेल तर मला नाही वाटत का कोणी त्यांना एवढंसं विपट करायला पाहिजे.
बरं तिसरा प्रश्न.
पण दररोज घेणार नाही हेच माझं सजेशन राहील का नका ते करू, ते एक व्यसन आहे. महिन्यातून ओके तुम्ही करा, तुम्हाला घरचे पण काही नाही म्हणणार असं मला वाटतंय, कारण की ते
सरकारनेच बंदच केलं पाहिजे ना असं मला तरी वाटतं, पण अर्थव्यवस्था ढासळून जाईल सगळी भारताची, त्याच्यामुळं.
त्याच्यावर भरपूर काही डिपेंड असतं. आणि तुम्हाला सांगतो त्या ड्रिंकमुळं पण भरपूर काही इंडियातल्या सोसायटी वाचत असतात. तेवढ्या पुरतं माणूस टेन्शन विसरून जातं, त्यानंतर परत नवीन सुद्धा सुरू करतं. काही प्रत्येक गोष्ट वाईट असते ना, थोडेसे पॉझिटिव्ह असतात. म्हणून मी पूर्णपणे त्याला सपोर्ट पण नाही करत. आणि महिन्यातून एक दोन महिन्यातून एखाद्या वेळेस जर तुम्ही सगळे मित्र परिवार किंवा सगळे येऊन करत असेल, थोडंफार होत असेल तुमचं काही, तर त्यामध्ये माझं काही म्हणजे हे नाही, मी त्या पूर्णपणे त्या गोष्टीला 100% पण दोष नाही देऊ शकत. थोडंफार ते कॉमन थिंग चालते. आणि बर्फामध्ये किंवा जास्त जिथं मायनस डिग्री टेम्परेचर आहे आणि चालला ते थोडंसं नॉर्मल नाही केलं किंवा नाही घेतली तर तुमचं बॉडी टेम्परेचर एवढं डाऊन होऊन जातं का तुमची डेथ पण होऊ शकते. मग अशा टायमाला ती गोष्ट जर एखाद्याचा जीव पण वाचवते, अशा पण पॉझिटिव्ह त्या गोष्टीमध्ये आहेत. म्हणून मी त्या गोष्टीला एवढं हे नाही करत निगेटिव्हिटी, पण शक्यतो टाळावे. माझं म्हणणं आहे म्हणजे प्लस पॉईंटमध्ये शक्यतो घेणे टाळावे.
हो
हे लास्ट लाईफचा रिझल्ट.
बघा आता तुमच्या सख्या बहिणी सख्या जावांची बोलती बंद झालेली आहे आता. मी तर म्हणलं होतं हाताला अजून काय काय प्रश्न विचारीन.
तो थोडं चिडले बरं का मध्ये, थोडं चिडले कॅमेरा झाला प्रश्न हा
नाही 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 नाही
नाही नाही.
विचारलाय
नाही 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 नाही, मी चिडलो नाही प्रश्न, मी चिडणार नाही कधीच. जे असेल ते ओपन सांगण्याची मला सवय आहे आणि बोलतो पण मी.
हम्म.
तुम्ही कोणते पण प्रश्न विचारा, मी लगेच सांगाल तुम्हाला, तसं काय नाही.
बरं चला तिसरा असं आता आम्ही म्हणत असतो पोरं बघा आता किती आपण रोजच आम्ही अभ्यास घेतो त्यांचा, पण कधी कधी कंटाळते तर आम्हाला, पण आज कधी कधी नाही घाबरत, ध्रुव तर रडायलाच लागतो. तुम्ही तुम्हाला म्हणलेली ताई पण की कधी तुम्ही घरी लवकर आले त्यांचा अभ्यास घेत जा, तरी तुम्ही घेत नाही, मग का नाही घेत सांगा आता.
का नाही घेत अजून? आर्यनदा 12 आता 11वीला गेला, पण आर्यनचा सुद्धा तुम्ही कधी अभ्यास नाही घेतलेला.
हे बघा ऐकून घ्या, अभ्यासाची थिंग ऐकून घ्या.
एक
अभ्यास आहे ना घेतला म्हणूनच मुलं करतील असं नाहीये.
नाही नाही, ते सगळं ठीक आहे पण
अभ्यास अभ्यास आहे ना, मुलांना भीती दाखवून त्यांचा अभ्यास घ्यायचा नाही. मी त्यांना चार गोष्टी सांगत असतो. तुम्ही आर्यनला विचारा किंवा रुद्रला विचारा, ध्रुव तर लहान आहे, त्याला मी सांगतो माझ्या पद्धतीने. त्यांना मी चारच गोष्टी सांगत असतो, अभ्यास कसा करायचा आणि केव्हा केव्हा कधी कधी करायचा. का मी स्वतः बसून त्यांचा अभ्यास घेऊ आणि ते भीतीपोटा अभ्यास करणार, ती गोष्ट मला मंजूर नाही. त्यांनी स्वतः केला तर ट्रेसमध्ये त्यांच्या डोक्यामध्ये राहायचं नाही.
नाही नाही, ते सगळं ठीक आहे पण एखाद्या दिवस बसून असं घेतला पाहिजे ना.
बसून मी त्यांना सजेशन देतो. अभ्यास घेणं हे माझं काम नाही, ते शिक्षकाचं काम आहे. अभ्यास घेणं माझं काम नाही. मी त्यांना सजेशन देऊ शकतो आणि असं करा म्हणू शकतो. मग जर मलाच अभ्यास घेता असला तर मग त्यांना स्कूलमध्ये पाठवलंच कशाला असतं मी?
अयो देवा, आता काय करायला?
मग मला तर वाटतंय मुलांचा
आता माझे माझे प्रश्न यो शेवटचा होता दाजी, आता मला नाही विचारायचे प्रश्न.
<laughs> नाही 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 नाही, मला तर वाटतंय घरामध्ये मुलांना अभ्यास घ्यायची गरजच नाही पडायला पाहिजे.
तसं नाही, तसं नाही,
अशा शिक्षक मंडळींनी शाळेमध्ये असं शिकवायला पाहिजे. पहिले कुठे ट्युशन होते, कुठे क्लास होते, आपल्याला काहीच गरज नव्हती.
पण आता पहिल्या नाही राहिलं.
पहिल्या वणीच आहे, पहिल्या वणीच आहे.
आपला कोणी घेतला का अभ्यास?
पण लोक आहे ना जास्त जरा ओव्हर ऍक्ट करायला लागले का मी क्लास लावल्यावर एवढं करू शकतो एवढं. अरे ते शाळेमध्ये मग त्याला काय वाटतं, हे नाही आता मी शिकलो ना, चला क्लासमध्ये शिकन का. तुम्ही स्कूलमध्ये जेवढं शिकवा तिथं सफिशियंट अभ्यास करा, लायब्ररी यूज करा आणि घरी आल्यावर खेळा, थोडा एन्जॉय करा. घरी आल्यावर त्यांना अभ्यासच, आणि ते मी त्या गोष्टीला सहमत नाहीये.
पण आजकाल नाही ना, आजकाल
म्हणून मी त्यांना सजेशन करू शकतो का बाळा तुझा अभ्यास नसला झाला तर आता एक दिन एक तास कर किंवा अर्धा तास कर, त्यानंतर तुला जे खेळायचं वगैरे ते खेळ. पण मी त्याला हे नाही म्हणू शकत की तू कंटिन्यू अभ्यास कर आणि मी दंडा घेऊन बसतो. नाही, ती फिलॉसॉफी आपली नाही आहे आणि ते आपलं काम पण नाही आहे. ते काम शिक्षकाचं आहे, म्हणून त्यांना शिक्षक हे पदवी पडलेली आहे. त्यांना ते शिक्षकांनी त्यांना शाळेमध्ये व्यवस्थित शिकवणं जरुरी आहे.
आता पहिले आपल्या वेळेस कुठं कोण आपला अभ्यास घेत होतो? आपण शाळेत जे सांगितलं ते घरी करायचं.
हा मग तेच, मग तुम्ही जे मला म्हणता त्यांचा अभ्यास घ्या बसून आणि यांना मारा बोला, ते नाही म्हणू शकत. मी त्यांना अभ्यास करा म्हणू शकतो पण करून नाही घेऊ शकत, कारण की आपण कोणाकोणी जबरदस्तीने कोणतीच गोष्ट करून नाही घेऊ शकत. त्यामुळे मला आपण सजेशन करू शकतो का स्कूलमध्ये नाही झालं तर मला इथं थोडं कर. पण आजकालच्या शिक्षकांनी थोडी जास्त जिम्मेदारी उचलावी आणि मुलांना शाळेमध्ये भरपूर सिलेबस कव्हर करावा.
कव्हर करून घ्यायचा प्रयत्न.
ते होत नाही आजकाल.
काय ट्युशनवाल्याला आणि
ते डायरेक्ट म्हणतात गुगल वर बघा, मोबाईल वर बघा.
ते कुठेतरी चुकतंय आपल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये का तुम्ही मोबाईलला बघा आणि गुगलला बघा, मग गुगललाच पाहिजे तर मग तुम्हीच तुमचा काय उपयोग आहे, अशी गोष्ट आहे. मग त्यांनी जर शाळेमध्ये सगळ्या गोष्टी कव्हर केल्या तर मला म्हणजे माझ्यावर जो ब्लेम आलाय तो ब्लेम तर कव्हर होईल, म्हणजे प्रत्येक पुरुषावर असेल तो कव्हर होण्याचा प्रयत्न निश्चित होईल.
कयो नाही, आता बाद झाले, आता नाही विचारायचे मला प्रश्न.
कमून ग?
माझीच बोलती बंद झाली आता, काय खरं नाही.
नाही नाही नाही, विचारा, तुम्हाला जे फॅक्ट वाटतं विचारा तुम्ही, काहीच प्रॉब्लेम नाही, विचारा.
नाही आता मला नाही विचारायचं काय, तुला विचारायचं तर विचार बाई.
बरं तुम्ही मला एक प्रश्न विचारला होता तर घरातली खर्चाची अर्थव्यवस्था लेडीजच्या हातात असावी की पुरुषाच्या हातात असावी? म्हणजे घरातला जो घरातली अर्थव्यवस्था म्हणजे घरातली अर्थव्यवस्थाच म्हणता येईल आपल्या घरातली, ते लेडीजच्या हातामध्ये पाहिजे का पैशाचे व्यवहार का जेंटच्या हातामध्ये पाहिजे?
थांबा बरं एक मिनिट.
तर ते डिपेंड करतं त्या घरातलं सरकमस्टन्स कसं आहे, म्हणजे त्या लेडीज तेवढ्या कॅपेबल आहेत का, त्या करू शकतात. आजकाल सगळ्या लेडीज पैशामध्ये कॅपेबल आहेत, लगेच ते हिशोब हिशोब ठेवायला काही प्रॉब्लेम नाही त्याच्यामध्ये. पण शक्यतो घरातले सब्जी भाजी म्हणजे जे बी आपलं वैयक्तिक व्यवहार असतो ते समजा एक 15,000 खर्च होत असेल, कोणाला 20 होत असेल, कोणाला 5 पासून तर 50 पर्यंत होत असेल, तर तेवढा अमाऊंट आपण एक सजेस्ट करून लेडीजच्याच हातामध्ये द्यायला पाहिजे आणि तिला म्हणायला पाहिजे महिनाभराचा खर्च आहे, 19-20 जरा झाला वाचले तर पुढच्या महिन्यामध्ये यूज कर, कमी पडले तर देईल, पण शक्यतो प्रयत्न कर का याच्यामध्येच आपलं प्रॅक्टिकल करायचं. आणि जे मुलांच्या फीस झाल्या किंवा पॉलिसीज झाल्या, एक्स्ट्रा खर्च तो जेंटच्या हातामध्ये असावा, कारण की त्यालाच बाहेर भरावा लागतं. त्यांनी प्रत्येक वेळेस येऊन लेडीजला नाही म्हणू शकत का पॉलिसीचा हप्ता आहे, पैसे दे. त्यामुळे घरातल्या खर्चासाठी लेडीजनं थोडंसं पुढे यावं. सब्जी आणाया वगैरे जर लेडीजच गेली तर अतिउत्तम आहे. आजकाल प्रत्येक गावागावामध्ये बाजार झालेत किंवा जवळच असतं, कारण की जेंट्सनं आणलेली सब्जी लेडीजला 100% आवडलंच असं नसतं, थोडंफार आवडतं, थोडंफार कधी कधी नाही.
नाही नाही, तुम्ही आणलेली आवडते आम्हाला.
मी तर सिलेक्ट ते बघा, प्रत्येक नाही ही गोष्ट होऊ शकत. त्यामुळं मी एक सजेस्ट करतो का त्यांनी आणलेली चांगली आहे. किराणा त्यांनी लिहून दिला चांगला आहे, कारण की आपण जिथं 1 किलो पाहिजे तिथं 7 किलो नेतो. मग घरच्यांना ते चांगलं वाटायला पाहिजे, राग वाटत एवढं कशाला आणलं तुम्ही. त्यामुळे त्यांनी तेवढं सजेस्ट करून हप्तेभराचं काय असेल ते लई 4 महिन्याचं सामान भरून ठेवायची पण आपल्याला गरज नसते, कारण की एवढं सामान घरामध्ये ठेवणं बी चांगलं नाही. कधी कोणती ओव्हर डेट होईल किंवा कधी याला जाळ्या होताल हे सांगता येत नाही. त्यामुळे आपण आपली अर्थव्यवस्था महिन्याचीच पॅक करावी आणि महिन्यामध्येच काय असेल ते सामान आणि घरातला खर्च सब्जी म्हणा किंवा किराण्याचे हे लेडीजच्या हातामध्ये द्यावा का महिन्याला 20,000 खर्च होतो, 20,000 रुपये. त्यानंतर मग त्यांचं
म्हणजे लेडीज त्याच्यातून प्रत्येक लेडीज थोडंफार वाचवते.
थोडंफार सेव्हिंग करू शकते आणि माणसाला ब्लेम पण नाही होऊ शकत का ही वस्तू कमी. हे एकदम प्रॅक्टिकल बात आहे.
हो.
उलट माणूस म्हणू शकतो ही वस्तू कुठे कमी का बरं, तुम्हाला थांबा ना आणते ना, तुम्ही असं काय करता, म्हणजे असं झालं पाहिजे, असं नाही झालं पाहिजे उलट. ही एक प्रॅक्टिकल गोष्ट करणं
हा
बरोबर आहे, बरोबर आहे,
जरुरीचं आहे.
बरोबर आहे.
अजून अजून सांगा तुमचे काय प्रश्न विचारा बाळाराजे तुम्हाला.
बरोबर आहे. नाही, आता उद्याच्याला ठेवू, जाऊन दे आता. झाला संपला टाइम आमचा, संपला तुमचा संपला. चला मग.
हा तू हा. आता त्या दिवशी एका ताईंची कॉमेंट होती का, कमेंट अशी होती का म्हणजे लहान मुलांना पुढे बसून द्यायला पाहिजे का नाही बसून द्यायला पाहिजे किंवा बसून द्यायला पाहिजे.
नाही नाही नाही, तशी नव्हती, तशी नव्हती. ध्रुवाला नाही का मी पुढं नाही बसू दिलं, म्हणलं मागं जा. तर त्या म्हणल्या त्याचं लहान मुलांचं पण मन असतं कधीतरी गाडीत पुढं बसून द्यायला पाहिजे होतं. त्याला दुसऱ्या बऱ्याच 60-70 लोकांनी लाईक सुद्धा केलतं. आणि त्याला दुसरी एक त्याच्याच खाली कमेंट होती का हा आम्ही पूर्ण अक्कलकोट फिरून आलो लहान मुलांना पुढं बसून घेऊन, काहीच कुठं लागत बिगत नाही. तर अशा काही ज्या घटना असतात ना ताई, त्या आपल्याला विचारून होत नाही का हो का आणि मग झाली, तसं नसतं. त्याच्यामुळे आपण आपलं सिक्युअर राहिलेलं बरं असतं कधी पण.
आणि कसं असतं पुढं लहान मुलांना आपण ठेवले ना, आपण सीट बेल्ट पूर्ण असं त्याला घेऊन असं कॉमन नाही बांधू शकत आणि शक्यतो लहान मुलं सीट बेल्ट बांधून पण देत नाही. मग आता तुम्ही तुमच्या एक कॉमन स्पीडने चालले ठीक आहे, 40-50च्या स्पीडने चालले कुठेतरी जवळ नाही तर ठीक कॉमन, किंवा तुम्हाला थोडं लांब जायचं तुम्ही स्पीडने चालले 70-80च्या, आणि मुलांना ते बॅलन्सिंग नसतं का कधी पण ब्रेक दाबू शकतो, कधी काही पण रस्त्यावर होऊ शकतो. आपण ब्रेक दाबलो तर ते मुलगा डायरेक्ट त्या काचाला म्हणजे एक ऍक्सिडेंट होऊ शकतो.
आपण ओडिसाला कसा पाहिलेला होता एक ऍक्सिडेंट, म्हणजे काचेमधून मुलगा डायरेक्ट बाहेर पडलेला आम्ही पाहिलेला आहे.
हा म्हणजे मुलाचं होतं.
तेव्हापासून आम्ही कधीच मुलांना बाहेर बसू देत नाही. त्याच्या मागचं रिझन आहे. मग त्याच्या मागचं रिझन असं नव्हतं का मला पुढं बसू द्यायचं नाही, म्हणजे काही लोक लय निगेटिव्ह मध्ये नेतात, काय विचारच कसे करतात मला ते कळत नाही. अशा भरपूर गोष्टी असतात का त्याला थोडं आपण जपून हे करणं गरजेचं असतं. कधी काही पण समोर येऊ शकतं.
आता ते पाहिलेलं होतं ना, तू पाहिलेलं होता तो
हा.
आम्ही पाहिलेलं आहे, आम्ही
ऍक्सिडेंट की पुढून
नाही, हे
बाहेरचा प्रवास.
टक्कर झाली आणि ते डायरेक्ट काचेतून बाहेर गेला ते मुलं.
बघ, पाहिलं असेल ते नाही, ती बात नाही. मॅटर तो नाही करत. मॅटर हे करतो का प्रॅक्टिकल विचार करायला पाहिजे. खरंच ब्रेक दाबल्यावर आपण स्वतः पुढे जातो तर लहान मुलाला आपण सीट बेल्ट नाही लावून ठेवू शकत आणि तो लावून पण देत नाही.
मग घोटाला, दाताला काही पण लागू शकतो पुढं दणका देऊ मग.
वाजू पोरांना लगेच ऍक्सिडेंटली पुढे लागणारच ना, काहीतरी होणारच ना.
आणि रुद्राला पण एकदा कसं लागलेलं आहे, पुढं बसला होता तो.
हा, त्यामुळे शक्यतो टाळावं. जवळचं पिकनिक असेल, तुम्ही लई कॉमन स्पीडने चालले तर काही प्रॉब्लेम नाही त्याला एवढा असं.
नाहीच पण नकोच. कधी काही पण आडवं येतं, कुत्रे येतं, मांजरे येते, गाय येते, कधी काही पण इमर्जन्सी ब्रेक दाबावाच लागतो कधी पण. ते मुलांना एवढं बॅलन्सच नसतं का ते एका जागेवर स्टेबल राहू शकतात, ते पटकन पुढे जातात. तर ते मुलांना किती म्हणले ना तर ते नाहीच बसू दिलं पाहिजे पुढं, असं हे त्याच्या मागचं. त्यामुळे आम्ही नाही.
हा, म्हणजे वैयक्तिक आमच्या मध्ये आम्ही पाहिले आणि अनुभवले म्हणून असं वाटतं. बाकी तुम्हाला जे कॉमन मत असेल, थोडं स्लो चालून मुलांना एन्जॉय ते करू शकतात, काही प्रॉब्लेम नाहीये. पण लई लांबच्या स्पीडला तुम्ही स्पीडने चालले त्यावेळेस शक्यतो टाळावे.
तर चला ताईंनो, आजचा इंटरव्ह्यू इथंच थांबूयात. कसा वाटला नक्कीच सांगा. तर जे पण काही आहे त्यांनी खरं खरं सांगितलं आणि आम्ही पण जे नॉर्मल जे घरामध्ये घराघरामध्ये जे प्रश्न असते तेच त्यांना विचारलेत. तर अजून विचारायचे होते मला प्रश्न, पण म्हणलं जाऊन दे आता, बाद झालं. प्रत्येक गोष्टीचं त्यांच्याकडे उत्तर आहे आणि आपली बोलती बंद आहे तुमच्या सख्या बहिणी सख्या जावाची दाजीन पुढं. तर चला असो, आजचा व्हिडिओ इथंच थांबूयात. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद सगळ्यांना. बाय.